नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर कामावरून आलो मस्तपैकी, तर नाश्त्याला काहीतरी बनवायचं आहे. तर आपण मस्तपैकी ब्रेड आणले, तर त्याच्यात आपण सँडविच बनवू. तर घरगुती मस्तपैकी सँडविच चला बनवूया. तर कांदा कटिंग करून घेतलाय आणि शिमला मिरची पण कटिंग केली. तर आता काकडी आणि बीट ते पण कटिंग करून घेतो, त्याच्यानंतर भेटू आपण. तर काकडी, त्याच्यानंतर कांदा, शिमला मिरची आणि बीट कटिंग करून घेतलं, म्हणजे बीट कापतोय आता. तर आपण आता मस्त की सँडविचचे एक एक थर लावतात. बटाटा वगैरे, बटाटा पण आहे उकडलेला, त्याच्यानंतर चीज आहे, एव्हरेस्ट मसाला आहे, त्याच्यानंतरला चाट मसाला आहे.
एकाचं 40 रुपये
एकाच किती?
40.
एकाचं 40 रुपये आपण घेतील. तर केचप हा, हा केचप पण घेतलाय.
केचप. आधी केचप लावतो ना?
आधी केचप लावतो ना?
काय?
आधी त्याला चीज लावा त्याला अगोदर.
नंतर केचप.
गाई थोडासा प्रॉब्लेम झालाय, कसं आहे, होता है होता है, ऐसा चलता है, ऐसा कुछ नहीं होता है होता है होता है होता है
आधी केचप, आधी केचप.
ये इकडे या, इकडे बस.
चमच द्या.
होता है होता है होता है. अन्ना चम्मच ले लो. केचप काय
काय लावू? काय लावू?
केचप.
यो, पहिले केचप लावा. होता है, होता है. गलती आदमी से ही होती है.
हे समोर आपण एक
जास्त का लावा.
आणखी घ्या त्याच्याशी काढा, आणखी आहे हे काढ त्याची.
थांबा, त्यांतीनच मारतो.
जास्त का लावा?
अरे दुसरी एक गेट गोल टाकली.
आणि आपल्याकडे एकच भांडा आहे, पटापट झालं पाहिजे.
केली.
एक भांडा आहे तर पटापटा पटा टोटल 1 2 3 3 माणसं किती आपली? 1 2 3 4 5 तो 6 समूह 7 7 जण, आता 8 8 जण. तर बघू आपल्या जेवढे होतील तेवढे बनवू आपण.
हे माझा वाघ नाही इथे.
त्याला पण दिला मी तुमचा डॉन बाय मितांश पाटील.
तुमचा इशा.
आहे बनवा तुम्ही.
चाट मसाला कुठे आहे?
चाट मसाला हा घ्या. तर आपा रोज खातात, आपल्याला काय माहिती नाही. तर मानसीच्या मनामध्ये थोडीशी शंका आलेली आहे, ती मी शंका वाचली.
बसलाय तो.
बटाटा ठेव.
थांब, अजून आहे, काकडी आहे.
बटाट कापा, बटाट पातळ करा.
तर काहीच आई पण आली सांगायला पण कसं म्हणजे करायचं तर कसं पाहूया कसं काय.
मला त्याचा करका घ्यायला लागेल.
तरी टॅमॅटो नाही, टॅमॅटो नाही घेतला, टॅमॅटो नाही आणला नाही, विसरलो, सॉरी.
का?
होत आहे.
एवढी शांतता कशासाठी? सँडविच बनवतून
दे
काय देऊ?
बटर दे बटर.
चाट मसाला टाका.
थांब नंतर
थांबा, भांडण नको गाईच. घ्या.
फास नाही कर मामा.
हास नाही करत, ये भी मेरी गलती है.
दे रे, दे रे.
ये.
ते अजून अजून एक मिरचीला कुठं आहे?
चल ठीक आहे. काय बेटा शिमला टाकून दोन त्या इमर्जन्सीसाठी साईडला ठेवलेल्या आम्ही, तर उपयोगी आलेले आहे. घ्या. तर आता वरून चीज टाकतात.
कुठं आहे
हे पण
असं
नाही,
काय जाते तो
यो यो मोठ्यांशी ना
काय करते
पडतंय पडतंय तो कोण मग. घाई नका करू, घाई नका करू. बटाटा टाका थोडा थोडासा.
एकदम नको घे चल गॅस पेटवायला घे.
नको, सॉरी. हा, गॅस पेटव.
बस काय पेटवी त्यांच्या वर लागल तेव्हाच ना.
सॉरी. ते साचा
तो कोण तिथं आहे?
साचा घे
थांबा, यो मोबाईल झाला.
ना, थांब घेईल मग. हे कसं लावतो
ते राहून द्या.
ते तुकडं करायचं काय?
तो चीज.
चीज थोडं टाका अजून.
हा तर चित्त तर काय त्याची पर नाही का बरोबर.
इकडे या, इकडे या.
ते इकडं. अरे बाबा.
होत आहे होत आहे. चीज गाईज आम्ही थोडासा टाकलेला, पण मानसीला चीज थोडा आवडतो, त्याच्यामुळे आम्ही जास्त चीजचा वापर केला आहे. तर छोटीशी आपली रेसिपी आहे नाश्त्यासाठी, समजून घ्या.
दे इकडे तू घे.
तर साच्यामध्ये टाकलेला आहे.
धुवा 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 पुसा तो आधी.
एक मिनिट,
पाणी आहे का? चांगला फरक
थोडासा बटर लावतो, म्हणजे
मग तिकडे वरती पण लाव.
करपाला नको आणि चिटकून नको राहायला ब्रेड आपला. आपण तोंडाला आता पाणी सुटलं आहे.
घे लाव.
अशा प्रकारे मस्त बंद करायचा आणि जा.
चल पेटव जा.
तर काय आता बाकीचं काम मानसीकडे. मानसी घे, बाकीचं काम मानसी ताई करेल आपली.
नाही आता.
चल तरी मी तुम्ही खाला का मानसी?
मी तुम्ही खाला काय
मग खाला अख्खा.
खाला अक्का खाला, हुशार आहे.
मग मग
बटाटा घ्या, बटाटा टाका पहिला.
आवाज घ्यायला नाही, आवाज आवाज
तेच का? हा?
कसला असं.
नाही बसले.
असं आहे ना?
बसला असं.
बस.
बस झालं, बाकी
नुसतं जेवण करून, नुसतं फोडलं, माहित नाही काय नाही.
हं? तो कागदानं पॅक कुठं कागद तेच आणायचं.
औसा टाकला होता तर औसा संपल, नुसतंच फोरलं तर.
पक्क टाकायला लागतं नाही, जास्त टाकायला लागतं, दुरू दुरू टाक.
चीज थोडासा टाक. बनवा बनवा, तुम्ही बनवा तिकडं. आम्ही इकडं थोडासा चीज आणखी एक्स्ट्रा मारतो, एक्स्ट्रा चीज.
चीज असते का यो?
हां.
चीज चिंचेचा बनवतात.
यो
नाही का? त्याचं काय ते
नाही.
ते तिथे
दिलं ना नाही एक माहिती मला माहिती आहे.
आपण कच्चाच खातात.
तो येतो तो पाकिट.
घे वेगळा.
3 रुपयाला आहे.
उचल वेगळा एक.
एक बनवायला दिला आणि आणखी सहा बनवले त्याच्यात. तर थर पूर्णपणे लावून झाले मस्तपैकी.
दे भाऊ.
खाते बघ मस्तपैकी.
ये त्याने खाल्या नसतं मग.
तर काही इकडे एक रेडी झाला पण
चव असते त्याला. असे लागतंय.
गरम आहे तो म्हणजे टेकल नाही तर. तर आपा भरून देतात.
भाऊ, तो चीज आहे ना, तो डब्यान भर एक फ्रीज मध्ये टाक.
दे इकडं यो.
तर सहा बनवले आपण एकदा द्या.
दोन आहे, तीन आहे.
नाही,
तर चला सेकंड दोन दुसरा.
तू दिले नाही ना पैसे?
तर चला त्याच्यामध्ये टाकलेलं आहे ब्रेड पूर्णपणे वरती दोन्ही साईडला चीज लावलेला आहे.
तुला दे सगळं. मला बस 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 नको.
चीजच लावलास ना का बटर लावलास?
बटर बटर.
मला टाकलं लावलं खातो.
पण तेच सांगतोय, बटर लावलेलं लगेच गाई गडबडीत.
ना तुम्हीच कमी नाही. बघ खाऊन बघ कसं लागते. नाही.
त्याच्यात कसं आला ते सगळा
हा तर हा रेडी झालेला आहे. तर कटिंग करू आपण नंतरला खाऊ. तर पूर्णपणे जेवढे अजून ते 5 ते बनवून घेऊया.
परवाशी कामाशी आलो ना तर तुझं ते
तर दुसरा सँडविच आपला रेडी झालेला आहे. नॉर्मली शिजला ना नॉर्मली तो म्हणजे
शिजला.
ही. तर चला दुसरा झाले, सर्व बनवू त्याच्यानंतर भेटू. नॉर्मली वरून चाट टाकू. घरगुती सँडविच मस्तपैकी.
यो ये
सॉस करा आपण त्याच्या त्याच्यान काढ.
माझ्या दादाला बरं.
दादाला ठेवते दादाला.
तर चला आता मस्तपैकी खाऊन घेऊया आपण.
मग का बरं ते ठेवा आता, तुम्हीच खाता ते.
घ्या चला, उसालाय मनसे चस. तर या काही सँडविच खायला
40 रुपये एक साधा.
साधा 40 रुपये बोलतो ना पा. लाईक व्हिडिओ आवडला असेल शेवटपर्यंत नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. Sandwich special. Bye bye.